नमस्कार, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आता आपण करमाळ्यामध्ये आहोत. दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि अशा प्रकारे एकदम पावसाळी असं वातावरण करमाळा शहरामध्ये झालेलं आहे. आपण पाहू शकता की ढग किती काळे आहेत आणि हे काळे ढग आकाशामध्ये आपल्याला दिसत आहेत. निश्चितच आता जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता आहे. तशा प्रकारचे वातावरणही तयार झालेले आहे. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून करमाळा शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. या पावसाने पिकांचे मोठे नुकसानही केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. करमाळा तालुक्यामध्ये ऊसासोबतच आता केळीचे क्षेत्रही मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि या केळीचे मोठे नुकसान गेल्या काही दिवसातील पावसाने केलेले आहे. याशिवाय कांदा पिकाचेही मोठे नुकसान झालेले आहे, फळबागांचे नुकसान झालेले आहे आणि कालच्या विश्रांतीनंतर आज बुधवारी पुन्हा एकदा जोरदार असा पाऊस करमाळा शहर परिसर आणि तालुक्यामध्ये होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. किंबहुना आता पावसाला सुरुवातही झालेली आहे आणि आणखी थोड्या वेळाने कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होण्याचीही शक्यता आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारचे काळे ढग आहेत तयार झालेले आहेत. सोबतच या ठिकाणी आता वाराही सुटलेला आहे. आपल्या लक्षात येत असेल ही झाडे पाहून की वारा कशा प्रकारे सुटलेला आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे असा हा वारा आहे. शहर परिसरातील ही दृश्य आहेत. यावर्षी गेल्या कित्येक वर्षामध्ये झाला नाही अशा प्रकारे मे महिन्यातच पावसाने हजेरी लावलेली आहे. करमाळा तालुक्यातील सर्वच महसुली मंडळांमध्ये जोरदार असा पाऊस झालेला आहे आणि अद्यापही पाऊस सुरूच आहे. काल पाऊस उघडल्यानंतर वाटले होते की आता काही दिवस पाऊस विश्रांती घेईल, पण नाही. आजचे वातावरण लक्षात घेता मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात, तुमच्या भागामध्ये पावसाची काय स्थिती आहे ही नक्की या ठिकाणी नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.